यायचा, माझ्या हातातल्या पिशव्या घ्यायचा आणि हळूच माझ्या कानामध्ये माझा बाप मला विचारायचा, "पोरी, सासरी सगळं ठीक तर आहे ना ग पोरी? ए पोरी, सासरी सगळं ठीक तर आहे ना ग पोरी?" तेव्हा मी माझ्या बापाला सांगत होते, "आबा, सगळं काही चांगलं आहे आबा. आबा, तुमची आठवण आली म्हणून आले, तुमची आठवण आली म्हणून आले." ए, माझ्या हातातल्या पिशव्या घेत माझा बाप अंगणातूनच माझ्या आईला हाक द्यायचा, "अगं ऐकलंस का ग? लेक आले की ग आपली, पोर आले की ग आपली." मग जेवणाच्या ताटावरची माझी आई पळत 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 बाहेर यायची. तिच्या हातामध्ये एक तांब्या असायचा, दुसऱ्या हातामध्ये भाकरीचा तुकडा असायचा. ए, पाण्यामध्ये भाकरीचा तुकडा बुडवायची, माझ्यावरून ओवाळायची आणि तो तुकडा इकडे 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 टाकून द्यायची. ए, आणि मला म्हणायची, "पोरी, जरा गाल पुढं कर की ग." आणि मग आपली आठी बोट माझ्या गालावरून फिरवायची, कडा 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 आपल्या कपाळावर मोडायची आणि मला म्हणायची, "पोरी, चल की ग घरात, चल पोरी." 25 वर्षानंतर जेव्हा मी आता माझ्या माहेरी जाते ना ग, ए, 25 वर्षापूर्वी जेव्हा मी आता माझ्या माहेरी जाते ना ग पोरी, घर तेच आहे, अंगण ही तेच आहे. हे पोरी, घर तेच आहे, अंगण ही तेच आहे, पण त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल दिसत नाही पोरी. त्या अंगणामध्ये आता मला माझ्या बापाचं चप्पल दिसत नाही. अंगणातून जरी हाक दिली, "आबा, आबा," तर जेवणाच्या ताटावरचा माझा बाप उठून आता बाहेर पळत येत नाही पोरी. माझ्या हातातल्या पिशव्या आता घेत नाही. आणि माझ्या कानामध्ये आता हळूच विचारत नाही, "पोरी, कशी आहेस ग पोरी? पोरी, कशी आहेस ग पोरी? पोरी, कशी आहेस?" तिची आठी बोट आता माझ्या गालावरून फिरत नाहीत पोरी. तिची आठी बोट आता माझ्या गालावरून फिरत नाहीत. दोन पावलं उचलून, दोन पावलं उचलून घरामध्ये प्रवेश केला ना पोरी, भिंतीवरती मला माझ्या बापाचा फोटो दिसतो आणि काळीज माझं चर्र करत बघ. ए, दोन पावलं उचलून घरामध्ये प्रवेश मी करते आणि भिंतीवरती मला माझ्या बापाचा फोटो दिसतो आणि काळीज माझं चर्र करत. बाप जिवंत असताना बापाला एखादं चप्पल घेऊन आले असते तर किती बरं झालं असतं.
बाप जिवंत असताना बापाला एखादा नवीन शर्ट घेऊन आले असते तर किती बरं झालं असतं. आणि बाप जिवंत असताना एखादा घास या हातानं बापाला भरवला असता तर किती बरं झालं असतं. आज लाखो रुपये माझ्याकडे आहेत पोरी, अखंड गावाला पंचपक्वानाचं जेवण मी घालू शकते बघ, पण एखादा घास बापाच्या फोटो जवळ धरला तर फोटोतून आज आवाज नाही येणार. पोरी कशी आहेस का पोरी, पोरी कशी आहेस? त्या फोटोतला बाप बाहेर येऊन मला मिठी नाही मारणार पोरी, मला मिठी नाही मारणार. हे पोरी, आला श्वास गेला श्वास जीवा तुझर तंतर. आला श्वास गेला श्वास जीवा तुझर तंतर, जगण मरण एका श्वासाचं अंतर. पोरानो काय सांगू, शाण्याला शब्दाचा भाग. जोपर्यंत आई बापाचा श्वास सुरू आहे पोरानो, बघ, जोपर्यंत आई बापाचा श्वास सुरू आहे, आई बापाच्या प्रत्येक श्वासावर प्रेम करा, आई बापाला जीव लावा. एकदा का आई बापाचा श्वास निघून गेला की आईच्या बाजूला बापाचा फोटो, बापाच्या बाजूला आईचा फोटो. रोज सकाळी त्या फोटोला नैवेद्य, रोज सकाळी आपलं मस्तक आपण त्या फोटो जवळ आदळतो, पण त्या फोटोतला बाप कधीच बाहेर येत नाही, पोरा तुला मिठीमध्ये घेत नाही. त्या फोटोतला बाप कधीच तुला म्हणत नाही, पोरी आजचा दाखवलेला नैवेद्य किती सुंदर बनवलास ग, पोट भरून मी जेवलोय, भुके पोटी नाही अन्न आणि मेल्यावरी पिंडदान. पोरा उद्या डॉक्टर होशील, उद्या इंजिनियर होशील, उद्या वकील होशील, उद्या डॉक्टर होशील, उद्या इंजिनियर होशील, उद्या वकील होशील पोरा, उद्या लाखो आणि करोडो रुपये कमावशील आणि ते लाखो आणि करोडो रुपये त्या शिर्डीच्या साईबाबाच्या चरणावर जरी ओतलेस आणि त्या तिरुपतीच्या चरणावर जरी ओतलेस तर तो शिर्डीचा साईबाबा आणि तो तिरुपती तुला गेलेला तुझा बाप परत आणून देऊ शकणार नाही बघ पोरा. म्हणून सांगतोय, तुझ्या आयुष्यामध्ये तुझा एकच देव आहे, ज्या देवाचं नाव बाप आहे पोरा. आणि तुझ्या आयुष्यामध्ये तुझी एकच देवी आहे, ज्या देवीचं नाव आई आहे. बाप तिरुपतीला जाऊन अरे केस मुंडन करण्याची गरज नाही बघ, त्या शिर्डी साईबाबाला चालत जाण्याची गरज नाही बघ पोरा. काय करायचं तुला तेवढं सांगतो बघ. तुला खरंच देवाचं दर्शन घ्यायचं आहे ना, आई शपथ आपण रोज घेतो बघ. ए तुला सुद्धा सांगतो बघ कसं घ्यायचं.
ए, आयुष्यभर तुझ्यासाठी झिजत असलेला बाप कुठल्या तर कोपऱ्यामध्ये रात्रीचा झोपलेला असतो पोरी. ए, तेव्हा काय करायचं माहितीये का? ज्या आई बापामुळे आम्हाला हे शरीर मिळालं, त्या शरीराची ओंजळ करून आयुष्यभर आम्ही आई बापाला फक्त मागितलं, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, आणि नाही दिलं तर का देत नाहीस, काय उपकार केलेस काय आमच्यावर, कशाला जन्माला घातलंस, असे अनेक प्रश्न आई बापाला विचारतो. पण आज एक काम करायचं, तुझ्यासाठी रोज झिजणारा आई बाप कुठल्या तर कोपऱ्यात झोपलेला असतो ना, या ओंजळीमध्ये फक्त 4-5 रुपयाचं खोबरेल तेल घ्यायचं. जिथं बाप झोपलाय, बापाला न सांगता त्याच्या उशाजवळ बसायचं आणि ते खोबरेल तेल फक्त बापाच्या डोक्यावरती टाकायचं आणि हातानं थोडस बापाचं डोकं घासायला सुरुवात करायची. ए, झोपलेला बाप उठल आणि तुला कडकडून मिठी मारल आणि जगातलं सर्वश्रेष्ठ सौंदर्य तुझ्या आणि तुझ्या बापाच्या चेहऱ्यावरती असेल बघ पोरा. ए पोरा, ए कुठं तर तुझी आई तळमळत पडलेली असते बघ. ए, उठायचं ना, आईला न सांगता तुझ्या या दोन्ही हातांचा स्पर्श त्या माऊलीच्या पायाला करायचा आणि त्या माऊलीचे पाय चेपायला, दाबायला फक्त घ्यायचे. माऊलीच्या डोळ्यामध्ये घळ करून पाणी येईल आणि ती माऊली पुन्हा एकदा तुला लहान लेकरासारखी कडकडून मिठी मारेल पोरा. हे आम्ही डॉक्टर झालो, आम्ही इंजिनियर झालो, आम्ही वकील झालो, आमचा तिरंगा चंद्रावरती फडकला, पण ज्या आई बापानं आम्हाला हे जग दाखवलं त्या आई बापाला मात्र आम्ही पायाखाली घेऊ लागलो. काय करायची तुमची डॉक्टरकी? चुलीत घालायची? काय करायचा तो तुमचा करोडो रुपया? चुलीत घालायचा? ज्या घरामध्ये आई आणि बाप नाही, ज्या घरामध्ये आई बापाची सेवा होत नाही, ते घर म्हणजे वाळवंट आहे. वाळवंटाकडे ढुंकून सुद्धा जनावरही बघत नाही. आणि तू तर माणूस आहेस, माणूस. ए पोरीना, हात जोडून सांगतोय बघ तुला, आणि सत्य आणि वास्तव तुझ्या काळजावरती पेरायला आलोय बघ. आणि हेच खरं आहे बघ. आणि म्हणून तुला सांगतोय बघ पोरी, या 21व्या शतकामध्ये आम्ही आलो. या 21व्या शतकामध्ये आम्ही आलो आणि सगळं जग आम्ही मुठीमध्ये घेतलं बघ. मोबाईल सारखं शस्त्र आमच्या हातामध्ये आलं, सोशल मीडिया आमच्या हातामध्ये आला, इंटरनेट, फेसबुक, युट्यूब, इंस्टाग्राम आमच्या हातामध्ये आलं आणि सगळं जग आम्ही मुठीमध्ये घेतलं. ए पोरानो, साता समुद्रा पलीकडे अमेरिकेमध्ये काय चाललंय? साता समुद्रा पलीकडे अमेरिकेमध्ये काय चाललंय?
इथं बसून तुला कळतं बघ, मुंबईमध्ये काय चाललंय इथं बसून तुला कळतं बघ. हे तुझा मित्र जर एखाद्या शहरामध्ये राहत असेल तर व्हिडिओ कॉल करतेस आणि आपल्या मित्राबरोबर, मैत्रिणीबरोबर तासन तास तुम्ही गप्पा मारता. सगळं जग तुम्ही मुठीमध्ये घेतला. पण काल रात्री माझ्या आईला 102 ताप आला होता आणि तो ताप अंगावर काढत त्या माऊलीनं मला शाळेसाठी डबा करून दिला. ही आई मात्र तुम्ही विसरत चालला पोरानं आणि पोरीनं. त्या माऊलीच्या अंगात 102 ताप असतो तरी सुद्धा ती सकाळी उठते, कारण आज जर मी माझ्या लेकराला डबा नाही करून दिला तर माझं लेकरू दिवसभर दुसऱ्याच्या डब्याकडे बघत बसल. म्हणून ती माऊली 102 ताप अंगावर काढत तुला डबा करून देते. ही आई मात्र आम्ही विसरत चाललो. काल रात्रभर माझा बाप अंथरुणावरती तळमळत होता. काल रात्रभर माझा बाप अंथरुणावरती तळमळत होता. माझ्या बापाची कंबर दुखत होती, माझ्या बापाचं डोकं दुखत होतं. काल रात्रभर माझा बाप झोपला नाही, तरी सुद्धा सकाळी उठून माझा बाप आमच्यासाठी कामावरती गेला. हा बाप मात्र आम्ही विसरत चाललो पोरानो, हा बाप मात्र आम्ही विसरत चाललो. अमिताभ बच्चनच्या नातीचं नाव काय आम्हाला माहिती आहे नालायकानो, कार्ट्यानो. कोणता हिरो कोणत्या हिरोईन बरोबर लग्न करणार हे आम्हाला माहिती आहे. कोणत्या हिरोईनचं कोणत्या हिरोईन बरोबर हे अफेअर आहे, प्रेम आहे हे आम्हाला माहिती आहे. कोणत्या क्रिकेट टीमनं किती रना काढल्या आहे, दिवस दिवसभर आम्ही टीव्ही समोर बसतोय. कोणी कसा बॉल टाकला, कोणी कशी बॅटिंग केली, रात्रीच्या 12-12 वाजेपर्यंत मित्रांचे वाढदिवस साजरे काय करतो. पण माझा बाप माझ्यासाठी आयुष्यभर उन्हामध्ये तापला, माझा बाप माझ्यासाठी आयुष्यभर थंडीमध्ये कुडकुडला, माझा बाप माझ्यासाठी आयुष्यभर पावसामध्ये भिजला, माझा बाप माझ्यासाठी नागडा आणि उघडा राहिला पण माझ्या अंगावर कपडा चढवला. माझा बाप माझ्यासाठी आयुष्यभर कित्येक वेळेला उपाशी राहिला पण साला मला पोट भरून अन्न खायला घातलं. हा आई आणि हा बाप मात्र पोरानं तुम्ही विसरत चालला. हे या देशानं अनेक डॉक्टर तयार केले, अनेक इंजिनियर तयार केले, अनेक वकील तयार केले, मोठे उद्योजक तयार केले, पण लेकरांनो माणूस व्हायचं मात्र आम्ही विसरून गेलो. कोलाहलात साऱ्या माणूस शोधतो मी, गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो मी.
136 ते 40 करोडची गर्दी या राष्ट्रात आहे, पण हातावर मोजण्या इतपतच माणसं तयार झाली. म्हणून इथं जमलेल्या सगळ्या मातांना आणि पितांना एकच सांगतोय, प्रत्येक घरामध्ये डॉक्टर नाही तयार झाला तरी चालेल, प्रत्येक घरामध्ये इंजिनियर नाही तयार झाला तरी चालेल, पण प्रत्येक घरामध्ये जन्माला आलेलं लेकरू चारित्र्यवान माणूस घडलंच पाहिजे. लक्षात घ्या. आहा, यालाच म्हणतात बाप समजावून घेताना, यालाच म्हणतात आई समजावून घेताना. हे मग आम्ही आहोत का तसं? उदाहरणासहित पटवून देतो. आहोत का आम्ही तसं? आम्ही वागतो का तसं? खरंच मी जिजाऊ आहे का? खरंच मी सावित्री आई आहे का? खरंच मी भगतसिंग आहे का? माझा बाप आयुष्यभर उन्हामध्ये तापला, एवढे कष्ट घेतले, त्या बापाला मी न्याय देतो का? आहोत का आम्ही तसं? हे बघ, उदाहरणासहित पटवून देतो. बघ, हे बघ, अगदी उदाहरणासहित. हा, 20 वर्ष घालवलेत बघ, 20-22 वर्ष या क्षेत्रामध्ये, हातात माईक घेतलाय बघ. हे 20-22 वर्ष आणि शिकलो ती 15-20 वर्ष वेगळी, म्हणजे वयाची फक्त 10-12 वर्ष सोडली ना तर 40 वर्ष बघ या मातीमध्ये लाल झालंय बघ. हा, पोराकडे बघितलं की मला कळतं त्याच्या अंतरंगात काय चाललंय. हे बघ, 9 वर्षाचे संभाजीराजे, पोरांनो ऐका, किती? 9 वर्षाचे, 9, फक्त 9 वर्ष होतं. औरंगजेबाच्या दरबारात 50व्या वाढदिवसानिमित्त छत्रपती शिवाजी राजे गेलेले असतात. हा इतिहास तुम्हाला माहिती आहे. आणि त्यावेळेला आपल्या बापाचं मनगट पकडून संभाजी राजे गेलेले असतात आणि तिथं छत्रपती शिवाजी राजांना कैद होते. आणि कैद झाल्यानंतर 9 वर्षाचं पोरग भीत नाही, वय वर्ष फक्त 9, भीत नाही. औरंगजेब आणि संभाजी राजे एकदा तालमीच्या आखाड्यामध्ये बसलेले आहेत. बापाला तर कैद झालेले आहे. हा, शेकडो किलोमीटर दूर, शेकडो कोस दूर, महाराष्ट्राच्या मातीतून ए मृत्यूच्या दारामध्ये बाप आणि हे लेकरू उभा आहे. आणि औरंगजेब आणि संभाजीराजे कुस्तीच्या आखाड्यात बसलेले आहेत. आणि कुस्तीच्या आखाड्यामध्ये औरंगजेब संभाजी राजांना म्हणतो, "संभा, बहुत सुना है हमने तुम्हारे बारे में, बहुत सुना है. बहुत मेहनत करते हो, कसरत करते हो, कुश्ती भी खेलते हो, तो एक कुश्ती हो जाए हमारे पहलवानों के साथ, एक कुश्ती हो जाए." त्यावेळेला संभाजीराजे भीत नाहीत. 9 वर्षाचं पोरग तालमीतल्या प्रत्येक पैलवानाच्या नजरेमध्ये नजर घालत आणि हीच नजर औरंगजेबाच्या नजरेत घालत माझा संभाजी राजा औरंगजेबास म्हणतो, "माझ्या तोडीचा पैलवानच तुझ्या तालमीत नाही, मी कुस्ती कोणाशी धरणार?" आरा पट्ट्या.
9 वर्षाचं पोरग, 9. तुझं वय किती? तुझं वय किती? तुझं 10व. तुझं 11. तुझं 11. आता पोरांना मी महाराष्ट्रामध्ये कधी कधी असे प्रश्न विचारतो, रपाटा घालतो. सोशल मीडियावर काय नालायक कुत्री मला शिव्या घालतात, पोरांना मारतो म्हणून. यांची काय आरती करायची? किती मार्क तुला, किती जोर मारतोस तू? हा? तू जोर किती मारतोस? मग काय आता यांची पूजा करू? तू किती जोर मारतो तू ग? नाही नाही सर, मी जोर मारत नसती. मी फेरेन लवली लावून पर्स घेऊन अशी फिरत असती. मी फेरेन लवली लावती आणि किलोभर पावडर मारती फसो फसो आणि वटर रंगवती आणि माकडीन होऊन फिरत असती. मी जोर मारत नसती, मी दानपट्टा खेळत नसती. आणि तू तू ए टगरिया तू, मी मोबाईल संडास मध्ये घेऊन बसत असतो. मी जोर मारत नसतो, मी घामात भिजत नसतो, मी मोबाईल घेऊन संडास मध्ये बसत असतो.